आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. मुख्यमंत्री आपला राजीनामा राज्यपाल यांच्याकडे दिला, पण आपण सांगली जिल्ह्याचा विचार करत असताना यावेळेस मंत्रिमंडळात सांगलीतील चार मंत्री होऊ शकतात. आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुरेश खाडे दोन वेळा मंत्रिमंडळात पद मिळाले होते. पण यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाकडून इद्रिस नायकवडी यांचं नाव पुढे आहे, तर शिंदे गटातील सुहास बाबर यांचं नाव पुढे येते. बघूया कोण कॅबिनेट मंत्री किंवा राज्यमंत्री सांगलीत होते. यात सांगलीची उत्सुकता लागली आहे. आज मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी आपला राजीनामा दिला आहे. लवकरच सरकार स्थापन होणार, पण सांगली जिल्ह्याला किती महत्त्व मिळेल हे शपथविधीनंतर कळणार. कारण सांगली राष्ट्रवादी अजित पवार गट मजबूत करायचा आहे, त्यासाठी ती इद्रिस नायकवडीसाठी मंत्रिपद मागू शकतात, यामध्ये शंका नाही. पण आता काहीही ठरेल हे ते शपथविधीनंतरच. बघूया कोणाला कॅबिनेट, कोणाला राज्यमंत्रीपद मिळतं सांगलीसाठी.